Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी सुपरवायझर पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि मित्रांनो, I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या तरतुदी कौटुंबिक हिंसाचार या संज्ञेची व्याख्या दिली आहे? पहा, कोणत्या तरतुदीत कौटुंबिक हिंसाचार या संज्ञेची व्याख्या दिली तर कलम तीन मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कलम तीन. समोरचा प्रश्न, स्त्रियांना घरगुती हिंसाचारापासून संरक्षण कायदा दोन हजार पाच मधील डॅश डॅश अन्वये संरक्षण अधिकाऱ्याने विविध कर्तव्ये पार पाडली पाहिजेत. पहा, स्त्रियांना घरगुती हिंसाचारापासून संरक्षण कायदा दोन हजार पाच मधील कलम नऊ एक अन्वये संरक्षण अधिकाऱ्याने विविध कर्तव्ये पार पाडली पाहिजेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कलम नऊ एक. ओके, समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच मधील कलम बत्तीस एक अंतर्गत घडलेला गुन्हा हा काय असतो? पहा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच मधील कलम बत्तीस अंत बत्तीस एक अंतर्गत घडलेला गुन्हा दखलपात्र आणि अजामीनपात्र असतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, एक आणि दोन दोन्ही दखलपात्र आणि अजामीनपात्र. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, स्त्रियांना कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा दोन हजार पाच मधील डॅश डॅश अन्वये मॅजिस्ट्रेटच्या स्वेच्छेने किंवा संबंधित पक्षकाने पक्षकाराने तशी मागणी केल्यास सुनावणी कॅमेऱ्यात करण्याबाबत तरतूद आहे. पहा, तर कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा दोन हजार पाच मधील कलम सोळा अन्वये मॅजिस्ट्रेटच्या स्वेच्छेने किंवा संबंधित पक्षकाराने तशी मागणी केल्यास सुनावणी कॅमेऱ्यात करण्याबाबतची तरतूद आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सोळा बरोबर. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच नुसार जर संरक्षण अधिकारी आपले कर्तव्य पार पाडू शकले नाही तर त्यास तुरुंगवासाची एक वर्षाची शिक्षा व किती रुपये दंड असतो? वीस हजार रुपये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, वीस हजार रुपये. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच खाली कौटुंबिक हिंसेच्या व्याख्येत खालीलपैकी कशाचा समावेश होतो? पहा, कौटुंबिक हिंसेच्या व्याख्येत समावेश सांगायचा आहे. शारीरिक छळाचा आहे, लैंगिक छळ देखील आहे, शाब्दिक व भावनिक छळ आहे आणि आर्थिक छळ देखील आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, वरीलपैकी सर्व. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियमानुसार दोन्ही पक्षाचे एकूण कौटुंबिक हिंसा झाली असल्याचे न्यायाधीशांना समाधान झाल्यास ते पीडित व्यक्तीच्या डॅश डॅश साठी व जाब देणाऱ्यास कोणतीही कौटुंबिक हिंसा करण्याचे प्रतिबंध आदेश देऊ शकतात, तर ते संरक्षणासाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, संरक्षण. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार. जसं की तुमच्या आग्रहास्तव आपण I C D S test series launch केली होती आणि त्या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी तुमचे भरभरून आभार. आणि मित्रांनो, जर तुमच्यापैकी काही मित्रांना जर ती टेस्ट सिरीज आणखीन लावायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनल आहे आपला स्मार्ट एक्झाम, त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही ती माहिती घेऊ शकता. ओके, आता पहा, कौटुंबिक हिंसाचार अधिनियमांच्या खालील कलमात वैद्यकीय सुविधा सुविधा मागता येतात. कोणत्या कलमात? तर कलम सात मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कलम सात. समोरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी योग्य विधान निवडायचंय. पहा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण या कायद्यांतर्गत कौटुंबिक नातेसंबंधाच्या अर्थामध्ये दत्तक मुलाचा समावेश होत नाही, तर त्याचा देखील समावेश होतो, हे वाक्य चुकीचं आहे. ओके, आणि वरील कायद्याप्रमाणे कौटुंबिक हिंसाचार या संज्ञेच्या व्याख्येमध्ये भावनिक आणि आर्थिक अत्याचाराचा समावेश होतो का? तर होतो. मग हे वाक्य बरोबर आहे. मग काय असेल पर्याय? मग विधान अचुकीचे असून ब बरोबर आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, विधान अचुकीचे असून ब बरोबर आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार मातृत्व सहाय्य देण्याची तरतूद करण्याचे निर्देश राज्यांनी दिले आहेत? पहा, मातृत्व सहाय्य देण्याची तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्यांना दिले? तर कलम बेचाळीस नुसार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, कलम बेचाळीस. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच कोणत्या कलमात कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या दिली? तर ती कलम तीन मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, कलम तीन. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम कलम दोन एच नुसार हुंडा म्हणजे हुंडा प्रतिबंधक कायदा डॅश डॅश कलम दोन मध्ये सांगितलाय. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोन मध्ये सांगितलाय. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे एकसष्ट. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचार हा मानवी हक्कांची बाब आहे असे खालीलपैकी कशामध्ये निर्विवादपणे मान्य केलंय? कौटुंबिक हिंसाचार हा मानवी हक्कांची बाब आहे असे Vienna Award nineteen ninety four, the Beijing Declaration, Beijing Declaration आणि the platform for action यामध्ये सर्वांमध्येच मान्य केले. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक नियम दोन हजार सहा कलम दोन क नुसार सल्लागार म्हणजे सल्ला देण्यास पात्र असलेला सेवा पुरविणारा सभासद असा अर्थ डॅश डॅश मधील कलम एक खाली आहे, तर तो कलम चौदा मध्ये आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कलम चौदा. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात कौटुंबिक हिंसाचार याची व्याख्या दिली आहे? तर कलम तीन मध्ये आपण पाहिलेलं आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कलम तीन. त्यानंतर समोरचा प्रश्न, म्हणजे वेगळ्या वर्षी वेगळ्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलाय त्यामुळे तो आपण घेतला, हे लक्षात घ्या. महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधक नियम डॅश डॅश रोजी अंमलात आला. पहा, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधक नियम सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा. ओके, म्हणजे कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक अधिनियम कधी लागू झाला? तर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचार हा मानवी हक्कांची बाब आहे असे खालीलपैकी कशामध्ये मान्य केलं आहे? कौटुंबिक हिंसाचार हा मानवी हक्कांची बाब आहे हे व्हिएन्ना अवॉर्ड नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये मान्य केले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, Vienna award nineteen ninety four. समोरचा प्रश्न, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच प्रमाणे संरक्षण आदेश आणि इतर आदेश पारित करणे हे कोणत्या न्यायालयाच्या कार्यकक्षेत आहे? हे प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्रात आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी. समोरचा प्रश्न, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच प्रमाणे कोणत्याही संरक्षण अधिकाऱ्याने पुरेसे कारण नसताना दंडाधिकाऱ्यांनी दिलेल्या संरक्षण आदेशाची अंमलबजावणी करण्यात कसूर केली किंवा त्याबाबतचे कर्तव्य पार पाडण्यास नकार नकार दिला तर तो गुन्हा असून त्यासाठी कोणती शिक्षा आहे? आपण पाहिलं त्यासाठी एक वर्षापर्यंत कारावास आणि वीस रुपयाचा दंड, बरोबर. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एक वर्षापर्यंत कारावास किंवा वीस हजार रुपये दंड किंवा दोन्ही, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. चला या प्रश्नाचे उत्तर तुम्ही सांगायचं आहे. आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, तुमच्यासाठी घेतलेला प्रश्न आहे हा. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच या कायद्याची अंमलबजावणी कधीपासून झालेली आहे? अंमलात कधी आला? अंमलबजावणी कधीपासून झालेली आहे? आत्ताच पाहिले, फटाफट आन्सर कमेंट करा. प्रश्न पुन्हा एकदा पहा. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच या कायद्याची अंमलबजावणी कधीपासून सुरू करण्यात आली? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर करायचंय तुम्हाला, फटाफट कमेंट, डेट सांगायची आहे, डेट. ओके, पुढे पाहूया. कौटुंबिक हिंसाचार अधिनियमानुसार संरक्षक अधिकाऱ्याची नियुक्ती कोणत्या कलमाद्वारे केली जाते? संरक्षक अधिकाऱ्याची नियुक्ती कलम आठ द्वारे केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कलम आठ. समोरचा प्रश्न, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहा, कलम दहा सेवा पुरवठादार बरोबर आहे, कलम सात वैद्यकीय सुविधा, कलम अकरा शासनाची कर्तव्य, मग चुकीचे असणार कलम तीस. ओके, पुढे पाहूया. खालील विधाने पहा. संरक्षक अधिकाऱ्याने अपराध केल्यास त्याला एक वर्षापर्यंत, एक राहिले एक वर्षापर्यंतचा कारावास आणि वीस हजार रुपयापर्यंतचा दंड वा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. ओके, आणि दुसरं विधान आहे, हे विधान तर बरोबर आहे, बरोबर आपण बऱ्याच वेळा पाहिले. आणि या अधिनियमानुसार प्रतिवादीने सुरक्षा व अंतरिम आदेशाचा भंग केल्यास एक वर्षापर्यंतचा कारावास आणि वीस हजार रुपयापर्यंतचा दंड वा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. मग हे देखील बरोबर आहे, बरोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ व ब बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच या अधिनियमांतर्गत कलम सोळा मध्ये कोणती बाब स्पष्ट करण्यात आली? पहा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच या अधिनियमांतर्गत कलम सोळा मध्ये इन कॅमेराची सुनावणी हे बाब स्पष्ट केली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कक्षामध्ये इन कॅमेरा सुनावणी चालवणे. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न पाहिले त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे. मग त्यावेळी तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजला आहे. ओके, पाहूया तुमच्यासाठीचा प्रश्न.
कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच कोणत्या कलमात कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या दिली? किती वेळा पाहिला या प्रश्न आपण? आन्सर करा फटाफट. इझी क्वेश्चन आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच कोणत्या कलमात कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या दिली आहे? बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे, खूप इझी प्रश्न आहे. ओके, फटाफट आन्सर करायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी सुपरवायझर पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आपण कौटुंबिक हिंसाचार अधिनियम प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा. ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा. त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.